बहुजन विकास आघाडीचे कर्णधार Hitendra Thakur यांचा वाढदिवस दरवर्षी त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या उत्साहाने साजरे करतात. तीन ऑक्टोबर हा दिवस अनेक प्रेमींसाठी खास असतो. कोरोनाच्या काळात थोडा संयम बाळगण्यात आला असला तरी त्यानंतर दरवर्षी हा दिवस पूर्वीप्रमाणे जोशात साजरा केला जात आहे. यंदा त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक अनोखी भेट देण्यात आली आहे. आप्पा प्रेमींपैकी एकाने त्यांच्या वयानुसार चौसष्ट किलो वजनाचा केक तयार करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. विशेष म्हणजे हा केक राजाच्या मुकुटाच्या आकारात तयार करण्यात आला असून सध्या सोशल मीडियावर त्याचे फोटो आणि व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. रेयांश प्रतिष्ठान कामनचे अध्यक्ष नवीद भोईर यांनी अधिक माहिती देताना सांगितलं की अप्पा यांच्यात एक अनोखा करिश्मा आहे. त्यांना एकदा भेटल्यानंतर कोणीही त्यांच्या मनापासून आदर करतो. याच भावना मनात ठेवून आम्ही आमच्या प्रतिष्ठानमार्फत हा विशेष केक तयार करण्याचा निर्धार घेतलाय. या चौसष्ट किलो वजनाच्या चॉकलेट फ्लेवर असलेल्या मुकुटरूपी केकची निर्मिती प्रसिद्ध केक बनवणाऱ्या मॉन्जिनीस कंपनीमार्फत करण्यात आली आहे. आप्पा यांच्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांच्या हस्ते या खास केकचे कापण होणार असून या आगळ्या वेगळ्या भेटीची सर्वत्र चर्चा सुरू आहे.